मराठा समाजाला वेगळं 10% आरक्षण दिलं तरीही मराठा समाज समाधानी नाही. विशेष म्हणजे आत्ता जो मराठा समाज शांत होईल कुठेतरी वाटत होतो, तो आता पुन्हा एकदा प्रकर्षानं पेटलेला आहे. नेमकं कारण काय आहे? आपण आहोत आता नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापूर तालुक्यामध्ये. आज या अर्धापूर तालुक्यामध्ये अशी बैठक झाली की या बैठकीमध्ये लोकसभा जे इलेक्शन आहे त्या लोकसभा इलेक्शनमध्ये जवळपास 1000 उमेदवार उभे करण्याचा निर्णय या भागातील मराठा समाजाने घेतला आहे. आज अर्धापूर तालुक्यात मीटिंग झालेली आहे, उद्या भोकरमध्ये होणार आहे, त्यानंतर मुदखेडमध्ये होणार आहे. अशा वेगळ्या वेगळ्या तालुक्यात या भागातील जी मराठा मंडळी आहे ती बैठक घेणार आहे. नेमकं काय त्यांचं हे आंदोलन आगळं वेगळं आंदोलन हेच जाणून घेण्यासाठी आपण आहोत अर्धापूरमध्ये. नेमकं काय आंदोलन आहे, कशा पद्धतीने आपण हे आंदोलन करणार आहोत?
आपण पाहिले की मराठा आरक्षणाचा प्रश्न अर्धवट सोडून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी manoj jarange patil यांच्यावरच SIT लावली. यामुळे मराठा समाज आजच्या या सरकारवर प्रचंड नाराज आहे आणि यांना लोकशाही मार्गाने उत्तर देण्यासाठी आज लोकसभा मतदारसंघ नांदेड या जिल्ह्याची बैठक झाली आणि यामध्ये असं ठरलं की यांना ही निवडणूकच कशी करतात, तर लोकशाही मार्गाने आम्ही याच्यावर एक मार्ग काढला. या एका लोकसभा मतदारसंघातून 1000 मराठा युवकांनी उमेदवारीचे अर्ज भरायचे. यासोबतच नागपूर असेल, मुंबई असेल आणि जिथून स्वतः मोदी साहेब उभे राहणार आहेत त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जाऊन 200 फॉर्म नांदेड जिल्ह्यातील युवक भरणार आहोत, मराठा युवक. म्हणजे या ज्या पद्धतीने त्यांनी मराठा समाजाचा छळ मांडला, अक्षरशः आरक्षणाचं छत्रपतींची शपथ घेऊन आम्हाला सांगितलं की आम्ही आरक्षण देतो, OBCमधून आरक्षण देतो. अगोदर अधिसूचना काढली, त्यामध्ये लिहिलं की सगळे सोयऱ्याचा सुद्धा आम्ही GR काढू आधी, पण जेव्हा प्रत्यक्ष अधिवेशन घेतलं त्या अधिवेशनामध्ये तो विषयच काढला नाही आणि वेगळं 10% आरक्षण दिलं. याच्या अगोदर 16%, 13% दोन वेळेस आरक्षण दिलेलं टिकलं नाही. हे सगळ्याला माहिती आहे की हे टिकणार नाही, पण तरीही त्यांनी दादागिरी सुरू केले की जरांगे पाटलाला सांगताय की तुम्ही याच्यावर गुलाल उधळा. म्हणजे जे आम्हाला भेटलं नाही, जे आम्हाला पाहिजे नाही, जे नकोच आहे आम्हाला, जे मागितलंच नाही ते तुम्ही देऊन जर तुम्ही दादागिरी समाजावर, आमच्या नेत्यावर करत असाल तर मग आम्ही पण मराठा समाज या महाराष्ट्रात 35% आहोत आणि आम्ही सुद्धा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला निश्चित धडा शिकू म्हणून आम्ही आज लोकसभा मतदारसंघ नांदेड या ठिकाणाहून 1000 मराठा बांधव उमेदवारीचे अर्ज भरणार आहोत.
ही प्रक्रिया फक्त एका जिल्ह्यापुरतीच राहणार आहे का दुसऱ्या जिल्ह्यातही आपले काही उमेदवार असणार आहे?
नाही नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, नवे नवे तर प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन आम्ही आता जनजागृती करणार आहोत. कारण प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन जे अर्धापूर तालुक्यामध्ये सर्व सकल मराठा समाजाने या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे की 1000 आपल्या लोकसभा नांदेड जिल्ह्यातून फॉर्म भरायचे आहेत. तसं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन, प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन असं आम्ही संघटित करून त्या ठिकाणी सर्व 1-1 हजार फॉर्म कसे प्रत्येक लोकसभामध्ये जिल्ह्यामध्ये भरता येतील असा भरण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जे गद्दार या ठिकाणी जे काही आमदार खासदार असतील या पक्षातल्या त्या पक्षात गेलेले आहेत त्यांना धडा शिकवण्याकरता हा सकल मराठा एक पहिला एक आहे आणि आताही पुढे एक राहील असा या ठिकाणी मी संदेश देतो.
मराठा समाजाचं जे आंदोलन आहे आतापर्यंत पाहिलं आपण, रस्त्यावरची लढाई लावली, हे आगळं वेगळं आंदोलन करण्यामागची भूमिका काय असेल?
कारण प्रत्येक आंदोलन करून आता मराठा समाज थकलेला आहे. कारण आताच कळालं की यांचं मरण जसं रावणाचं मरण बोंबीमध्ये आहे तसं यांचं मरण या बटनामध्ये आणि त्यांच्या निशाण्यावर, ज्यांचं काय जे निशाणी असेल त्याच्यावर आपल्याला बटन दाबायचं नाही, ते सोडून आपल्याला बटन दाबायचे. पण आज बटनसुद्धा दाबायचं नाही अशी मानसिकता मराठा समाजात झालेली आहे की कोणाचंच बटन दाबायचं नाही आणि याला बटन दाबण्यासाठी चान्ससुद्धा द्यायचा नाही. म्हणून आम्ही मराठा समाजाच्या वतीनं 1-1 हजार प्रत्येक लोकसभेवर आम्ही उमेदवार देणार आहोत. आणि ते उमेदवार ते असं नाही की तुम्ही म्हणसाल की आम्हाला त्रुटीमध्ये काढसाल काय काढसाल, आम्ही वकिले लावून आणि गावोगाव फाळा करून प्रत्येकाचे जे काही डिपॉझिट असेल यांनी आणखी 1 लाख रुपये जरी डिपॉझिट केलं तरी आम्ही ते भरण्याची तयारी करू. एक एक रुपया मराठा समाजाचा गरिबाचा घेऊन आम्ही ती लोकसभा लढवणार. कशी लढवणार? यांना मातीत घालण्यासाठी लढवणार आणि यांचं एकही बॅलेट पेपरवर कुठंच नाव येणार नाही याची आम्ही खबरदारी घेणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
नेमकं हे जे आंदोलन होणार आहे लोकशाही मार्गाचं आहे, निवडणुकी प्रत्येकाला लढवण्याचा अधिकार आहे, नेमकं कशा पद्धतीने आपण ही रचना केली?
आपण पाहत आहात की मराठा समाजाचा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघालेला असताना वाशीपर्यंत जेव्हा पोहोचला त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री स्वतः येऊन सगळे सोयरे या शब्दाबद्दल अधिसूचना काढली. अधिसूचना काढल्यानंतर आम्हाला वाटलं की आता याचं कायद्यात रूपांतर होणार. अधिसूचना हाती पडल्यामुळं आम्ही मराठे एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून माघारी आलो. पण त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर न करतात आम्हाला तर आता संशय असा येतो की बाकीचे ज्या हरकती त्या अधिसूचनेवर आलेल्या आहेत त्या सरकारनंच या अधिसूचनेवर हरकती घ्यायला बाकीच्या इतर लोकांना सांगितलं की काय, असा संशय आता मला या ठिकाणी येऊ लागलेला आहे. ज्याप्रमाणे जरांगे पाटील सांगत आहेत की हैदराबाद गॅजेट हे महाराष्ट्र सरकारच्या शिंदे समितीच्या हाती लागलेलं आहे, ते जरी आपण लागू केलं,
मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही याबद्दल युवरचना कशा पद्धतीने करत आहात?
आता येणाऱ्या जी लोकसभा निवडणूक आहे त्या लोकसभा निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यातून कमीत कमी 1000 उमेदवार या लोकसभा निवडणुकीसाठी उभे असतील. आणि राहिला विषय दुसरा आहे की SIT चौकशी जरांगे पाटलांवर महाराष्ट्र सरकारनं लावली, ती SIT चौकशी त्यांच्यावर न लावता सरकारनं जर जे भ्रष्टाचारी राजकारणी तुम्ही पक्षामध्ये घेऊन रातोरात त्याला वॉशिंग पावडरमधून निर्मळ करत आहात त्यांच्यावर लावा ना कधीतरी, म्हणजे तुमच्या पक्षात आला की तो भ्रष्टाचारी निर्मळ होणार. आणि जरांगे पाटलांसारखे सच्च्या माणसावर तुम्ही रातोरात SIT चौकशीची सूचना देता हे कुठंतरी चुकीचं आहे. आणि हे महाराष्ट्रातील मराठा समाजालाच नव्हे तर सर्वच जाती धर्माला सुद्धा हे कुठंतरी न पटणार आहे.
एकंदरीत आपण आता पाहिलं असेल की नांदेड जिल्ह्याबद्दल मराठा समाजाचा प्रचंड असंतोष आहे. येणाऱ्या काळात निवडणूक आयोगासमोर हे मोठा यक्ष प्रश्न निर्माण होणार आहे. मी नागराव भांगे पाटील, डिजिटल, नांदेड.